समुद्राचे पाणी लागते खूप खारे, समुद्राचे पाणी लागते खूप खारे. रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे, लक्ष द्या सारे. मोगऱ्याच्या फुलाचा बनवला गजरा, मोगऱ्याच्या फुलाचा बनवला गजरा. आमच्या जोडीवर सर्व गावाच्या नजरा. फुलात फूल जाईचे जगात प्रेम आईचे, फुलात फूल जाईचे जगात प्रेम आईचे. नाव घेते रावांचे, राव झाले आता बाईचे. महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले, महादेवाच्या पिंडीला माणिक मोती जोडले. महादेवरावांच्या जीवासाठी आई वडील सोडले. सासरला जाताना सोडावे लागते माहेर, सासरला जाताना सोडावे लागते माहेर. महादेवराव जीवनात मला प्रीतीचा आहेर. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल. महादेवरावांचे नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल, तुमच्यासाठी स्पेशल. नवीन निघाली कादंबरी वाचन करते पुरी, नवीन निघाली कादंबरी वाचन करते पुरी. महादेवरावांचे नाव घेते टिंबटिंबांच्या घरी. लग्नामुळे जुळतात सासर आणि माहेर, लग्नामुळे जुळतात सासर आणि माहेर. तुमचा प्रेमळ आशीर्वाद हाच आमचा आहेर, हाच आमचा आहेर. काळी माती निळं पाणी हिरवं शिवार, काळी माती निळं पाणी हिरवं शिवार. महादेवराव शिकलेले आणि मी अडाणी गवार. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने. महादेवरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने, पत्नी या नात्याने. अंगणात होती मेथी पाणी घालू किती, अंगणात होती मेथी पाणी घालू किती. महादेवरावांच्या हातात सत्यनारायणाची पोथी. लावीत होते कुंकू त्यात पडला मोती, लावीत होते कुंकू त्यात पडला मोती. महादेवरावांसारखे मिळाले पती भाग्य मानू किती. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे. महादेवरावांचे नाव घेते सौभाग्य माझे, सौभाग्य माझे. मोह नाही माया नाही नाही मत्सर हेवा, मोह नाही माया नाही नाही मत्सर हेवा. मोह नाही माया नाही नाही मत्सर हेवा. महादेवरावांचे नाव घेते नीट लक्ष ठेवा, नीट लक्ष ठेवा. चांदीचे जोडवे पतीची खून, चांदीचे जोडवे पतीची खून. रावांचे नाव घेते टिंबटिंबांची सून. कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती, कपाळावर कुंकू हिरवा चुडा हाती. राव माझे पती सांगा माझे भाग्य किती. सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान, सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान, रावांच्या जीवावर मी आहे भाग्यवान. सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, सनई आणि चौघडा वाजे सप्तसुरात, रावांचे नाव घेते टिंबटिंबांच्या घरात. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, कपाळाचे कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, रावांचे नाव घेते आता सर्व गप बसा, सर्व गप बसा. वसंत ऋतूमध्ये येते कोकिळाची चाहूल, वसंत ऋतूमध्ये येते कोकिळाची चाहूल, तसेच मी टाकते टिंबटिंबांच्या घरात पाऊल. पुण्याच्या गणपतीपुढे पसरले केवड्याचे पान, पुण्याच्या गणपतीपुढे पसरले केवड्याचे पान, टिंबटिंबांचे नाव घेऊन राखते तुमचा मान. संसाररूपी सागराला सुखदुःखाची सावली, टिंबटिंबांना जन्म देणारी धन्य ती माऊली, धन्य ती माऊली. घरात असावे अंगण, अंगणात असावी तुळस, घरात असावे अंगण, अंगणात असावी तुळस, टिंबटिंबांच्या जीवावर चढवीन आनंदाचा कळस. चंदनाच्या झाडावर लक्ष्मी घेते विसावा, चंदनाच्या झाडावर लक्ष्मी घेते विसावा, टिंबटिंबांचे नाव घेते थोरांचा आशीर्वाद असावा. शुक्राची चांदणी गुप्त झाली ढगात, शुक्राची चांदणी गुप्त झाली ढगात, टिंबटिंबांचे नाव घेऊन सांगते मी आहे सुखात. जिलोबीचा गोड घास सर्वांच्या मुखी, जिलोबीचा गोड घास सर्वांच्या मुखी, टिंबटिंबांच्या शीतल छायेत मी आहे सुखी, मी आहे सुखी. प्रेमळ माहेर सोडताना पाऊल झाले कष्टी, प्रेमळ माहेर सोडताना पाऊल झाले कष्टी, टिंबटिंबांच्या जीवनात हो सुखाची वृष्टी. मानपानासाठी खोटेपणा नसावा, टिंबटिंबांच्या पत्नीने हाच नियम पाळावा. कन्ये होते माहेरी सून झाले सासरी, कन्या होते माहेरी सून म्हणून आले सासरी, पती मिळाले भाग्यवान ठरले मी खरी. रातराणीच्या सुगंधाने निशिगंध झाला मोहित, रातराणीच्या सुगंधाने निशिगंध झाला मोहित, टिंबटिंबांना आयुष्य मागते प्रेमासहित. फुलाची वेणी गुंफितो माळी, फुलाची वेणी गुंफितो माळी, टिंबटिंबांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. हिमालय पर्वतावर बर्फाचे खडे, हिमालय पर्वतावर बर्फाचे खडे, टिंबटिंबांचे नाव घेते सर्वांपुढे. लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने, लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने, टिंबटिंबांच्या संसारात मी राहते मानाने, मी राहते मानाने. माहेरच्या परिसरात वेचले मी ज्ञानकण, माहेरच्या परिसरात वेचले मी ज्ञानकण, टिंबटिंबांचे नाव घेते लक्षात असू द्या सर्वजण.
आपण ऐकत आहात marathi ukhane Sarika Marathi या यूट्यूब चॅनलवर. आपणास व्हिडिओ कसा वाटला हे थोडक्यात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.